Good morning. आत्ता सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. मी आली आहे योगा क्लासला. बघा, हे कुत्रे पण इथे येऊन बसतात. चला, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. योगा क्लासेसला आलेले आहे. बघा, हे खूपच या गार्डनमध्ये डॉग आहेत. चला, आता आमचा क्लास चालू होत आहे. मॅडम येत आहेत. मॅडम पण साडेपाचलाच येतात.
काय गोष्ट करता, सकाळी चहा घेऊन या, संध्याकाळी नाश्ता आला. हा, बिलकुल बिलकुल.
हां, सुरू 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 करा लवकर लवकर. अशा अशा अशा
जाऊन बसून.
चला लवकर करा.
थांबा, चालू करू द्या ना पहिले, मग नंतर करा व्हिडिओ.
हो ना, करा ना तर.
आता चालू नको करा,
<laughs>
पहिले करू तर द्या.
बघा, छान थोडाफार डॅन्स पण शिकवत आहे गोवामध्ये. बघा, ही मॅट कशी कणिक लावून राहिली आहे डॅडाला, तिच्या डॅडाला. करू दे काम, करू दे डॅडाला, ऐसा नाही करू मूर्खासारखं. अरे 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 अरे, टी व्ही नाही आता ते. आणि उचल उचल ते. हा फ्रेंड्स, आता सात वाजून राहिले आहेत. रंजू स्वयंपाक करत आहे. ये रू, इकडे ये. आज आमच्याकडे पाहुणे येणार होते, माझ्या मामाची मुलं, पण ते तिकडनंच गेले कारण त्यांना खूप वेळ झाला होता. म्हणून मी पाहुण्यांसाठी म्हणून आंबे वगैरे घेतले होते. चला, आता प्रांजू रस बनवत आहे, पोळ्या, भाजी
नाही.
अशी करत आहे मॅटासारखी. कणिक खात आहे पागल. उचलते, उचल. पोळ्या करता करता उचलून ठेवते आधी, मूर्खासारखं नाही करायचं. उचल उचल. कुठून आणली तू कणिक? ठेवून दे ते. तू पोळ्या करून पोळ्या करते का? रू, तू बाबाला काय सांगितलं? खाऊ खाऊ काय सांगितलं बाबाला आज? बाबाला तू कॉलच तर नाही केला. हा का ग? इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ, व्हिडिओकडे बघ, इकडे बघ. ही बाहेर जाते म्हणून आम्हाला दार लावून घ्यावं लागते. खाली उतरते एकटीच. हो, एकटीच उतरते मूर्खासारखी. इकडे तिकडे पडते, दुकानात जाते. हो की नाही? ओय.
मम्मी ते कधी गोल गोल पापाच्या पेटा गोल गोल.